नाशिक महानगर परिवहन महामंडळाची सेवा असलेली सिटी लिंक ही बससेवा पुन्हा एकदा ठप्प पडली आहे. वाहकांनी संपाचं हत्यार उपसलंय. वेतन रखडल्यामुळं तसेच पी एफ आणि इतर सेवातील त्रुटींबाबत वाहकांनी हा संप पुकारलेला आहे. संपाची ही सातवी वेळ असून यामुळं नाशिककरांना याचा त्रास होताना बघायला मिळतोय. या संपामध्ये जवळपास पाचशे वाहक सहभागी झाल्यानं रस्त्यावरची सिटी लिंक सेवा ही पूर्णपणे बंद पडली आहे.
आमची मागणी, आमचं तीन महिन्यापासून वेतन रखडेले. अ, इथून मागं पण आम्ही सात वेळा संप केला. अ, इथून मागं पण आमची पेमेंटचीच मागणी होती आणि प्रशासन याच्यावर कोणतीही प कोणत्याही प्रकारे ॲक्शन घेत नाही. हां, आणि
काय किती लोक आहे आता संपात सहभागी, किती लोक?
संपात संपात आता तीनशे चारशे लोक आहे.
बरं, मग आता तुम्ही मागे घेणार नाही का?
आम्ही संप मागं घेणार नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होती नाही तोपर्यंत आम्ही संप मागं घेणार नाही.